Audio Jungle.
Miraj तालुक्यातील ग्रामीण भागात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू असून कार्यकर्त्यांनी उत्साहात प्रचार शुभारंभ करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. मिरज तालुक्यातील एरंडोली इथं आज जान्हवी देवी मंदिरात प्रचाराचा नारळ फोडत शुभारंभ करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते, पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. सुरेशभाऊ खाडे यांनी गावांमध्ये केलेल्या विकास कामांच्या जोरावर तालुक्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळेल असा विश्वास यावेळी एरंडोलीचे माजी उपसरपंच आत्माराम जाधव यांनी व्यक्त केला. यावेळी बोलताना एरंडोली जिल्हा परिषद गटाचे नेते तानाजीराव पाटील म्हणाले की एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघात झालेल्या विकास कामांमुळे संपूर्ण एरंडोली जिल्हा परिषद गटात सर्वाधिक मताधिक्य मिळवून देण्याचा आमचा प्रयत्न असेल. यावेळी कार्यकर्त्यांनी घरोघरी भेटी देत सुरेशभाऊ खाडे यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करण्याचं आवाहन केले. यावेळी सलगरेचे माजी सरपंच तानाजीराव पाटील, आत्माराम जाधव, सचिन पोद्दार, सुप्रिया तवटे, महावीर पाटील, शैलजा शिरदवाडे, जगन्नाथ पोद्दार, सुरेश शिरदवाडे, सतीश होणवले, सचिन नलावडे, रवी कनसे, कुमार सुतार, उषा सुतार आदी मान्यवर पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज या ठिकाणी एरंडोली गावामध्ये होऊ घातलेल्या मिरज विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं आज एरंडोली गावचं ग्रामदैवत जान्हवी देवीच्या मंदिरामध्ये <clears throat> आमचे आत्माराम जाधव, सचिन नलवडे, सचिन पोतदार, त्याचबरोबर तवटे, सर्वच एरंडोली गावामधील कार्यकर्ते, महिला वर्ग, बंधू भगिनी आणि मित्रजनो, आज एरंडोली गावामध्ये भाऊंच्या प्रचाराचा नारळ शुभारंभ झालेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सुरेश भाऊनी या विर मिरज विधानसभा मत मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कामं केलं असल्यामुळं आम्ही कुठल्या पक्षाचा, कुठल्या जातीचा, पातीचा न बघता या ठिकाणी विकास पुरुषाच्या पाठीमागे ठामपणानं उभं राहायचं ठरवलं आणि म्हणून एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचं काम आम्ही या ठिकाणी नक्की करणार आहोत. त्याचा गट करतच आहे. शिवाय आमची माणसं या ठिकाणी एरंडोली जिल्हा परिषद मतदारसंघामधून जास्तीत जास्त मताधिक्य मिळेल. मला तर असं म्हणायचं आहे की मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जेवढे जिल्हा परिषद गण आहे त्या जिल्हा परिषद गणामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याचा गण म्हणजे जिल्हा परिषद एरंडोली जिल्हा परिषद असेल, एवढा विश्वास या निमित्तानं देतो. आणि आई जन आई जान्हवी देवीच्या चरणी <clears throat> या ठिकाणी एरंडोली आणि किंबहुना मिरज विधानसभा मतदारसंघामधल्या सर्वच ग्रामस्थांना, मतदारांना या ठिकाणी सुरेश भाऊंच्या पाठीमागं ठामपणानं उभं राहून त्यांना निवडून देऊन त्यांची सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती या ठिकाणी करतो आणि थांबतो.
नमस्कार, मी शैलजा मोहन शिरतवाडे. आज आमचा प्रचार चालू झालेला आहे. आज इथं भरपूर महिला जमलेल्या आहेत. भाऊंची कामं भरपूर झालेली आहेत. सगळ्या महिलांना लाभ मिळाले की नाही? हो हो. कशाचा लाभ मिळालाय? लाडक्या बहिणीचा. पूल असू दे, रस्ते असू देत, भाऊनी भरपूर कामं केलेली आहेत. हे असं कायच नाही की एकही काम झालं नाही. पूर्ण आमचं गाव सुखस्पती झालेलं आहे भाऊंच्यामुळं. असाच भाऊंचा आशीर्वाद आमच्या पाठीशी राहावा आणि भाऊनी आम्हाला अशीच साथ द्यावी एवढीच विनंती करते. आणि